नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भावाने 5 वर्षाच्या बहिणीचा गळा दाबला, दगडाने ठेचलं. हत्येचं कारण समजताच पोलीसही हादरले आहे. पण नेमकं हत्येमागचं कारण काय आहे हे सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लहान बहिणीचे लाड बघवले नाहीत म्हणून भावानेच तिची हत्या केल्याची खळबळजनक घटना मुंबईमध्ये घडली आहे. 13 वर्षाच्या मुलाने आपल्या 5 वर्षाच्या मामे बहिणीची हत्या केली आहे. मुंबईजवळच्या नालासोपाऱ्यामध्ये ही घटना घडली आहे. सर्व नातेवाईक बहिणीचे लाड करत होते. ते सहन न झाल्यामुळे 13 वर्षाच्या आत्ते भावाने 5 वर्षाच्या बहिणीचा गळा दाबला आणि तिच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मोहम्मद सलमान मोहम्मद रमजान खान वय 33 हे नालासोपारा पूर्वच्या श्रीरामनगर येथे राहतात. त्यांना 2 मुली आहेत. यातही लहान मुलगी शिद्रा खातून ही 5 वर्षांची आहे. मोहम्मद सलमान यांची बहीणही घरासमोरच राहते. शनिवारी दुपारी कामावरून येताना त्यांनी मुलगी शिद्रा खातून हिला शाळेतून घरी आणले. संध्याकाळी शिद्रा खातून घराबाहेर खेळत होती. मात्र बराच वेळ झाला तरीही ती परत न आल्याने घरच्यांनी तिला शोधायला सुरुवात केली. नातेवाईकांनी परिसरातील CCTV तपासले तेव्हा एका CCTVमध्ये खान यांचा 13 वर्षांचा भाचा शिद्रा खातून हिला घेऊन जाताना दिसला. घरच्यांनी मुलाकडे शिद्रा खातूनबद्दल विचारलं तेव्हा त्याने 2 अज्ञात व्यक्ती शिद्रा खातूनला डोंगरावर खेळायला घेऊन गेले आणि तिथेच तिला मारून टाकलं असं सांगितलं. यानंतर घाबरलेल्या कुटुंबाने रात्री 11:30 वाजता पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पोलिसांनी मध्यरात्री डोंगर परिसरात तपास केला असता शिद्रा खातूनचा मृतदेह आढळला. यानंतर पोलिसांनी 13 वर्षाच्या मुलाची कसून चौकशी केली तेव्हा त्यात विसंगती आढळून आली. पोलिसांनी मुलाला खोदून खोदून विचारलं असता त्याने आपणच शिद्रा खातूनची हत्या केल्याचं कबूल केलं. डोंगरावर तिला खेळायला नेलं आणि तिची हत्या केल्याची कबुली मुलाने दिलेली आहे. शिद्रा खातून ही घरात सगळ्यांची लाडकी होती. सगळेच नातेवाईक तिचे लाड करायचे. आरोपी मुलगा 13 वर्षांचा असून मयत शिद्रा खातूनच्या आत्याचा मुलगा होता. त्याला शिद्रा खातूनचे लाड बघवत नव्हते, त्यामुळे संतापून त्याने जवळच्या डोंगरावर तिला नेले आणि तिचा गळा दाबला. त्यानंतर तिच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या केली. या प्रकरणी विधी संघर्ष बालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याला बाल न्याय मंडळापुढे हजर केलं जाणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिलीप प्राक यांनी दिलेली आहे. तरीही या भयंकर कृत्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.